नमस्कार मित्रांनो, मी Advocate Akash boinwad. ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कोर्टामध्ये प्रॅक्टिस कशी स्टार्ट करावी. तुम्ही जर law intern असाल, कायद्याचं शिक्षण घेत असाल आता, किंवा तुम्ही एक नवीनच Advocate असाल, तुम्ही स्वतःला बार काउन्सिलमध्ये रजिस्टर्ड केलेलं असेल, तर आता तुम्ही लोकांनी प्रॅक्टिस कशी स्टार्ट करायची कोर्टामध्ये, तुम्ही जरी law intern असाल किंवा नवीन वकील असाल तर. अगोदर आपण जरा कोर्टाचं स्ट्रक्चर समजूया, एकदम बेसिक लेवलपासून स्ट्रक्चर समजूया कोर्टाचं. भारताच्या लेवलला सर्वोच्च न्यायालय आहे एक सुप्रीम कोर्ट. एका राज्यासाठी एक हायकोर्ट असतं किंवा दोन तीन राज्य मिळून देखील एक हायकोर्ट असू शकतं. जसं आपण उदाहरण घेऊया, आपलं मुंबई उच्च न्यायालय महाराष्ट्र राज्यासाठी आणि गोवा राज्यासाठी एकच न्यायालय आहे, फक्त त्याच्या बेंचेस गोवामध्ये देखील आहे आणि महाराष्ट्रातही दोन बेंचेस आहेत, एक नागपूरला आहे आणि एक आपलं संभाजीनगर, अगोदर औरंगाबाद बोलायचं. तर राज्याच्या लेवलला एक हायकोर्ट असतं किंवा दोन किंवा तीन राज्य मिळून असं एक हायकोर्ट असू शकतं. आता हायकोर्टाच्या अंडरमध्ये येते डिस्ट्रिक्ट ज्युडिशरी. डिस्ट्रिक्ट ज्युडिशरी म्हणजे काय, जिल्हा लेवलपासून कसे न्यायालय असतात, त्याची रचना कशी आहे न्यायालयांची. जिल्हा लेवलला एक डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट असतं, जिल्हा सत्र न्यायालय असतं एक जिल्ह्याच्या लेवलला, जिल्ह्यामध्ये हायेस्ट कोर्ट असतं ते. आता ते जिल्हा सत्र न्यायालय असतं, त्या न्यायालयामध्ये एक principal district and session जज असतात आणि त्यांच्याच लेवलचे ॲडिशनल डिस्ट्रिक्ट अँड सेशन जजेस असतात. या सगळ्या जजेसला पॉवर सेमच असते. आता डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टाच्या खालचं जे कोर्ट असतं, अंडरमधलं जे कोर्ट असतं ते C J M, chief judicial magistrate. ह्या कोर्टाच्या अजून एक स्टेज खालचं कोर्ट येतं म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी. हे जे असतात ते न्यायाधीश साहेब असतात, यांचंही कोर्ट असतं. ओके, आता आपण एक बेसिक म्हणजे कोर्टाची प्रणाली समजली, कोर्टाचं स्ट्रक्चर कसं आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेल, माझा असा एक ओपिनियन आहे, जर प्रॅक्टिस स्टार्ट करायची as a law intern, as a newly ed enrolled advocate असेल तुम्ही, तर ट्रायल कोर्टामधून जर आपण प्रॅक्टिस स्टार्ट केली तर कदाचित ते जरा व्यवस्थित बेटर असू शकतं तुमच्यासाठी. आता आपण एक उदाहरण घेऊया कोर्टाचं, ट्रायल कोर्टाचं. Judicial magistrate first class court हे जे असतं या न्यायाधीश साहेबांचं कोर्ट. या न्यायाधीश साहेबांच्या कोर्टामध्ये कामकाज कसं चालतं, एका तालुक्या लेवलला हे कोर्ट असतं, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लासचं कोर्ट. ओके, हे न्यायाधीश साहेबच असतात, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास हे न्यायाधीश असतात, यांचं एक कोर्ट असतं, त्या कोर्टामध्ये केसेस चालतात. ओके, आता त्या कोर्टात केसेस कशा चालतात आपण समजून घेणार आहोत. हम्म.
आता समजा एक ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास हे कोर्ट आहे. आता या कोर्टामध्ये कोणते कोणते अधिकारी असतात, त्यांचे ऑफिसचं नाव काय आणि त्यांच्या ऑफिसेसमध्ये काम काय होतं याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. समजा आता आपण एक जे एम एफ सी कोर्टामध्ये आहोत. आपण म्हणजे तुम्ही law intern किंवा न्यूली ADVOCATE, तुम्ही आता जे एम एफ सी कोर्टामध्ये आहात, तर तिथं कोणते कोणते ऑफिस असतात त्याच्याबद्दल आता आपण सर्वप्रथम माहिती घेऊया. न्यायाधीश साहेब तर असतातच, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी हे न्यायाधीश साहेब त्या कोर्टात असतातच, पण त्यांच्या मदतीसाठी त्यांच्या अंडरमधले ऑफिसर्स, त्या कोर्टामध्ये काम करणारे किती डिपार्टमेंट असतात त्याची माहिती घेऊया. एक सुपरिटेंडंटचं डिपार्टमेंट असतं, ऑफिस असतं, त्याला अधीक्षक बोलतात त्यांना. त्या डिपार्टमेंटमध्ये काय काम होतं तुम्हाला सांगतो. तिथे जर तुम्हाला एक ॲफिडेव्हिट करायचं असेल तर तुम्हाला त्या सुपरिटेंडंटच्या डिपार्टमेंटमध्ये जावं लागतं ऑफिसमध्ये ॲफिडेव्हिट करण्यासाठी. तुम्हाला जर कोर्टामध्ये केस दाखल करायची असेल तर ती केस दाखल करण्यासाठी सुद्धा सुपरिटेंडंट ऑफिसमध्ये जावं लागतं. म्हणजे सुपरिटेंडंट ऑफिसर असतात, ते बघतात तुम्ही केसमध्ये सगळी डिटेल प्रॉपरली भरली आहे, फिलअप केली आहे का नाही, जसे पार्टीचे नाव वगैरे, त्याच्यानंतर लिमिटेशन वगैरे आहे का नाही त्याच्यामध्ये, परत त्याच्यानंतर कोर्ट फीस वगैरे भरलेली आहे का नाही, समोरच्या व्यक्तींसाठी तुम्ही कॉपीज वगैरे ठेवलेली आहे किंवा नाही, त्याच्यानंतर जर काही प्रायव्हेट केस असेल तर त्याच्या संदर्भात ॲफिडेव्हिट वगैरे दिलेलं आहे किंवा नाही. म्हणजे अशा ज्या काही बेसिक गोष्टी असतात त्या केस दाखल करण्यासाठी लागतात, त्या गोष्टी चेक करणं हे सुपरिटेंडंटचं काम असतं. ओके, एक रुटीनमध्ये त्यांचं हे असं काम असतं. आणि किंवा अजून काही इतर काही फंक्शन्स असतात, म्हणजे कोर्टाच्या स्टाफवर लक्ष वगैरे देणं, रेकॉर्ड वगैरे मेंटेन वगैरे करून ठेवण्यासाठी ते कामकाज वगैरे बघणं, ह्या अशा ज्या गोष्टी असतात ह्या सुपरिटेंडंट साहेब जे असतात ते करतात. ओके, आता समजलं सुपरिटेंडंटचं काम काय, म्हणजे ॲफिडेव्हिट वगैरे करून घेणं किंवा केस दाखल करायची असेल तर ते केस व्हेरीफाय करायची, म्हणजे की कोर्ट फीस वगैरे भरली आहे का नाही, समोरच्या व्यक्तीसाठी कॉपीज वगैरे ठेवल्या आहेत किंवा नाही, कोर्टाच्या स्टाफवर वगैरे कामकाजावर जरा लक्ष देणं, स्टाफाच्या कार्यप्रणालीवर, ह्या गोष्टी सुपरिटेंडंट ऑफिसमध्ये होतात. दुसरं डिपार्टमेंट असतं म्हणजे क्लर्क डिका डिपार्टमेंट, म्हणजे ते कॉपिंग सेक्शन बोलतात त्याला. जर समजा तुम्हाला कोर्टामधून एका केसचे काही कागदपत्र पाहिजे तर तुम्ही कसे घेणार ते, तर त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर सर्टिफाईड कॉपीसाठी अर्ज द्यावा लागतो. मग तो अर्ज कुठे द्यायचा, जे कॉपिंग डिपार्टमेंट असेल ना, कॉपिंग सेक्शन, तिथे ते क्लर्क असतात, सिनियर क्लर्क म्हणून, तर त्यांच्याजवळ तुम्हाला अर्ज द्यावा लागतो सर्टिफाईड कॉपीजचा. आता जी केस आहे ती केस न्यायाधीश साहेबांच्या कोर्टामध्ये आहे आणि कॉपिंगचं जे सेक्शन असतं ते बाजूला असतं, म्हणजे कोर्टाच्या बा-, त्या कोर्टाच्याच प्रिमायसेसमध्ये असतं, पण एक वेगळा रूम असतो त्याच्यासाठी, सेक्शन ऑफिस, कॉपिंग सेक्शनसाठी, तिथे ते सिनियर क्लर्क वगैरे असतील जे काय असतील ते. मग तिथे तुम्हाला अर्ज द्यावा लागतो सर्टिफाईड कॉपीजसाठी. मग तिथे तुम्ही अर्ज दिला का मग तुम्हाला ज्या केसमधून जे डॉक्युमेंट्स पाहिजे ते डॉक्युमेंट त्या सर्टिफाईड कॉपीच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही सांगायचे. मग तुम्हाला ते डॉक्युमेंट ते जे कॉपिंग क्लर्क वगैरे असतं कॉपिंग डिपार्टमेंट, तिकडनं तुम्हाला डॉक्युमेंट्स मिळतात एका केसचे.
समजलं? आपण सुपरिटेंडंट बघितलं, कॉपिंग सेक्शन बघितलं. आता आपण वळूया नाझर सेक्शन जवळ. नाझर सेक्शनमध्ये काय असतं, तिथे देखील कोर्टाचे अधिकारी असतात. तिथे जर तुम्हाला काही रेका-, रक्कम भरायची असेल, म्हणजे काही फाईन इम्पोज केला असेल तर ते नाझर डिपार्टमेंटमध्ये भरायचा, किंवा इतर कोणते जर केसच्या संदर्भात कॅश भरायची असेल तर ती नाझर डिपार्टमेंटमध्ये भरावी लागते. किंवा जर वॉरंट कॅन्सल केलेला असेल आणि तिथं जर काही दंड ठोठवला असेल वॉरंट कॅन्सल करताना, तो दंड देखील त्या नाझर डिपार्टमेंटमध्ये भरायचा असतो. मग तिकडनं तुम्हाला एक रिसिप्ट मिळते. ओके, परत त्याच्यानंतर कोर्टामध्ये एक हे असतं, रेकॉर्ड रूम असतं. रेकॉर्ड रूम म्हणजे त्या केसेसची डिटेल वगैरे रेकॉर्ड वगैरे तिथं ठेवलेला असतो. त्याच्यानंतर अजून एक मुद्देमाल रूम देखील असतो. मुद्देमाल म्हणजे काय की एखादी केस झाली, समजा एक क्रिमिनल केस झाली आहे आणि त्या क्रिमिनल केसमध्ये काय हत्यारं, चाकू वगैरे जे काय असतील, जे काही रॉड वगैरे ते जर जप्त केले असतील पोलिसांनी, तर जेव्हा केस चालते ना तर तेव्हा ते मुद्देमाल जे आहे तो कोर्टामध्ये हजर करावा लागतो. म्हणून जेव्हा चार्जशीट दाखल होते कोर्टामध्ये त्यावेळेसच पोलीस अधिकारी जे असतात ते मुद्देमाल देखील कोर्टामध्ये आणतात, म्हणजे जमा करतात. मग त्याच्यासाठी एक मुद्देमालसाठी एक वेगळा रूम असतो कोर्टामध्ये. समजलं इथपर्यंत? आपण काय काय बघितलं? सुपरिटेंडंट ऑफिस बघितलं, कॉपिंग सेक्शन बघितलं, नाझर डिपार्टमेंट बघितलं, मुद्देमाल बघितला, त्याच्यानंतर रेकॉर्ड रूम बघितला. हे एवढे ऑफिसेस असतात कोर्टामध्ये न्यायाधीश साहेबांच्या मदतीसाठी. आणि न्यायाधीश साहेब त्यांच्या कोर्टामध्ये असतात. न्यायाधीश साहेबांचा एक कोर्ट जे असतं तिथं न्यायाधीश साहेब बसतात डायसवर, आणि नंतर न्यायाधीश साहेबांसाठी एक त्यांचं एक चेंबर देखील असते त्यांना तिथे बसण्यासाठी, ऑफिसचं जे काही त्यांचं काम असेल ते करण्यासाठी वगैरे. हे होतं कोर्टामध्ये कामकाज कसं चालतात, किती ऑफिसेस वगैरे असतात, त्याच्याबद्दल आपण ही माहिती घेतली. आता आता ॲज अ ADVOCATE म्हणून, न्यूली ADVOCATE म्हणून तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा म्हणजे तुम्ही कोणत्या गोष्टींवर अगोदर फोकस केला पाहिजे. बघा, जे जे एम एफ सी court असतं त्यांच्याजवळ सिव्हिल मॅटर्सही असतात, क्रिमिनल मॅटर्सही असतात. तर तुम्ही बघायचं अगोदर ज्या कोर्टामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करताय त्या कोर्टामध्ये कोणते पोलीस स्टेशन आहेत, म्हणजे कोणत्या पोलीस स्टेशनचा चार्ज त्या न्यायाधीश साहेबांजवळ दिला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सुरुवातीला जे रिमांडचे कामं असतात, म्हणजे आरोपीला पोलिसांनी पकडला असेल तर त्याला कोर्टामध्ये हजर करावं लागतं, तर रिमांड पोलीस अधिकारी कोणत्या सेक्शनमध्ये आणतात कोर्टामध्ये ते सेक्शन देखील बघायला पाहिजे. आता भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये वन एटी सेवन सेक्शन आहे ते. ओके, नंतर बेल कशी ड्राफ्ट केली पाहिजे, बेलचं सेक्शन कोणतं आणि किती प्रकारच्या बेल असतात आणि कोणत्या बेल कुठे फाईल केल्या जातात, हे देखील तुम्ही बघणं हे अत्यंत गरजेचं आहे तुम्ही जर न्यूली ADVOCATE असाल तर. ओके, जसं अँटिसिपेटरी बेल झाली, अँटिसिपेटरी बेल सेशन कोर्टामध्ये फाईल करतात. त्याच्यानंतर regular bail, regular bail J M F C कोर्टातही file करू शकतो, सेशन कोर्टातही फाईल करू शकतो. जे एम एफ सी कोर्टामध्ये आपण अँटिसिपेटरी बेल फाईल नाही करू शकत, हे देखील लक्षात घ्यावं तुम्ही, कारण बरेच ॲडव्होकेट्सला अजून म्हणजे जे नवीन आहेत किंवा law intern आहेत त्यांना याची कल्पना नसते की जे एम अँटिसिपेटरी बेल कोणत्या कोर्टामध्ये फाईल केल्या जाते. तर अँटिसिपेटरी बेल नेहमी सेशन कोर्टातच दाखल केला जातो.
ओके, आता तुम्ही नवीन ADVOCATE आहात तर तुम्ही कोर्टामध्ये, हा अजून एक राहिलं, कोर्टामध्ये लीगल एड डिपार्टमेंट देखील असतं. लीगल एड डिपार्टमेंट म्हणजे काय, म्हणजे जे गरीब व्यक्ती असतात, दारिद्र्य रेषाखालीचे वगैरे, म्हणजे जे लोक ॲडव्होकेटची फीज अफोर्ड करू नाही शकत, तर त्या लोकांना मदतीसाठी मोफत वकीलसाठी लीगल एडचं डिपार्टमेंट असतं. त्या लीगल एडच्या डिपार्टमेंटमधून जे गरीब व्यक्ती असतात, ज्या व्यक्तींनी तिथे अर्ज केलेला आहे त्या व्यक्तींना सरकारी खर्चावर वकील प्रोव्हाइड केला जातो. मग तो वकील त्या व्यक्तींसाठी मोफत काम करतो. त्या वकील साहेबांना जी फीज असते ती सरकारपासून मिळते. ओके, समजलं इथपर्यंत? आता आपण परत येऊया. तुम्ही एक नवीन ADVOCATE आहात तर तुम्ही को-, कोणत्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे. जे बेलचे केसेस असतात, मग बेलच्या संदर्भात कोणते कोणते सेक्शन आहेत ते सगळे सेक्शन तुम्ही खूप चांगल्या प्रकारे वाचणं गरजेचं आहे. परत त्याच्यानंतर एक रिमांडचं सेक्शन, ते सुद्धा वाचणं खूप गरजेचं आहे. परत एफ आय आर आणि एन सी मधला फरक हे देखील वाचणं, वाचन करणं आणि याची प्रोसेस कशी आहे हे देखील लक्षामध्ये तुमचं असणं खूप गरजेचं आहे. एन सीची जी प्रोसिजर असते ती पूर्णपणे वेगळी असते आणि एफ आय आर, जेव्हा एफ आय आर दाखल होते तर त्याच्यामध्ये प्रॉपर इन्व्हेस्टिगेशनची प्रोसिजर ही वेगळी आहे. ते आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये आपण बघावं त्याच्याबद्दल. आता समजा तुम्ही रिमांडबद्दल माहिती घेतली, बेलबद्दल माहिती घेतली, तर मग आता चार्जशीट येते. रिमांड झाला, त्याच्यानंतर परत आरोपी बेलवर आहेत किंवा नाही त्याची माहिती झाली, मिळाली तुम्हाला, त्याच्याबद्दल तुम्ही समजलं. आता चार्जशीट नक्की काय असते, तर चार्जशीट जे असते ना ते आता भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचं कलम वन नाईन्टी थ्री आहे, त्याच्यामध्ये चार्जशीटचा उल्लेख आहे. नक्की चार्जशीटमध्ये काय काय असायला पाहिजे ते देखील तुम्ही वाचणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर एक वॉरंट ट्रायल, वॉरंट ट्रायल जो असतो ना, वॉरंट ट्रायल कोणत्या केसेसमध्ये होतो, ज्या केसेसमध्ये शिक्षा दोन वर्षांपेक्षा पुढे आहे. ओके, मग जो वॉरंट ट्रायल जो असतो ते जे एम एफ सी कोर्टातही चालतात त्या केसेस आणि सेशन कोर्टातही चालतात. पण जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याचं क्लासिफिकेशनमध्ये बघायचं, तो गुन्हा ट्रायबल बाय मॅजिस्ट्रेट कोर्ट आहे किंवा कोर्ट ऑफ सेशन आहे. ओके, आता त्याच्यानंतर रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये तुम्ही काय करावं, म्हणजे ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तर आपण समजून घेतल्या, तर तुम्हाला कसं समजेल रेग्युलरली कोर्टामध्ये कोणत्या केसेसमध्ये कामकाज वगैरे चालतं, कोणत्या सेक्शनप्रमाणे किंवा कोणत्या कायद्यांप्रमाणे. जर तुम्ही law intern असाल किंवा एक ADVOCATE असाल तर तुम्ही तुमच्या कोर्टामध्ये ई कोर्ट ॲप्लिकेशन असणं हे अत्यंत गरजेचं आहे. कंपल्सरीच म्हणा, मॅन्डेटरीच म्हणा, तुमच्या मोबाईलमध्ये ई कोर्ट ॲप्लिकेशन असणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही ई कोर्ट ॲप्लिकेशन समजा आता ओपन केलं, ई कोर्ट ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ई कोर्ट ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर तिथे कॉज लिस्ट म्हणून असते, कॉज लिस्ट. तर त्या कॉज लिस्टमध्ये गेले ना तुम्हाला तिथे त्या कोर्टामध्ये, ज्या कोर्टात तुम्ही आहात त्या कोर्टामध्ये किती न्यायाधीश साहेब आहेत ते सगळे न्यायाधीश साहेबांचा एक बोर्ड असतं, ते बोर्ड असतं तिथे.
म्हणजे आता समजा एक जे तालुका लेवलचं कोर्ट होतं, त्या तालुका लेवलच्या कोर्टामध्ये तीन जे एम एफ सी न्यायाधीश साहेब आहेत, तर त्या तिघांचे त्या तिघे न्यायाधीश साहेबांचे तिथं नाव येतील, कोर्ट येईल, बोर्ड येईल त्यांचं आलं, जे डेली बोर्ड असतं, सिव्हिल बोर्ड, क्रिमिनल बोर्ड, ते येतं. तर कॉज लिस्टमध्ये जायचं, तुम्ही त्या न्यायाधीश साहेबांचा कोर्ट सिलेक्ट करायचं. मग तुम्हाला सिव्हिल केसेस पाहिजे तर सिव्हिल केसेसच्या टॅबवर क्लिक करून बघायचं त्यांच्या बोर्डमध्ये किती केसेस आहेत. क्रिमिनल केसेस बघायचे आहे तर क्रिमिनल केसेसच्या टॅबमध्ये क्लिक करून ते बोर्ड बघायचं क्रिमिनलचं किती केसेस आहेत. तर त्या केसेस रोज ओपन करायच्या तुम्ही आणि त्याच्यामध्ये ॲक्ट बघायचं. ॲक्टचा पण एक टॅब असतं, ते केस ओपन केले ना तुम्ही, तिथं ॲक्ट म्हणून लिहिलेलं असतं खाली ऑप्शन्समध्ये, तर तिथे बघायचं ही जी केस आहे कोणत्या कायद्याप्रमाणे दाखल आहे, कोणत्या सेक्शनप्रमाणे दाखल आहे. मग त्याचा आला तुम्ही चांगल्याप्रमाणे अभ्यास करायचा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की रेग्युलरली म्हणजे कोणत्या केस कायद्यांमध्ये कोणत्या सेक्शनमध्ये ज्या आहेत त्या केसेस दाखल होतात. ओके, आता हे होतं क्रिमिनल साईडचं एक आपण थोडी बेसिक माहिती घेतली की प्रॅक्टिस कशी स्टार्ट करावी म्हणून. ओके, आता सिव्हिल साईडमध्ये येऊया. सिव्हिल साईडमध्ये बघायचं की ते न्यायाधीश साहेबांचं बोर्ड ओपन करायचं, तिथं म्हणजे स्पेसिफिक रिलीफ ॲक्टप्रमाणे ते सिव्हिल सूट फाईल आहे किंवा त्याच्यानंतर ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टप्रमाणे आहे किंवा महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टप्रमाणे ती केस फाईल आहे किंवा इतर कोणत्या कायद्याप्रमाणे ती केस फाईल आहे सिव्हिल बोर्डामध्ये न्यायाधीश साहेबांच्या. मग ती केस ओपन करायची, तो कायदा बघायचा कोणता कायदा आहे, कोणत्या सेक्शनप्रमाणे ती केस दाखल झालेली आहे, त्याचा चांगला अभ्यास करायचा. म्हणजे ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला एक आयडिया येईल की म्हणजे रेग्युलरली कोर्टामध्ये कोणत्या कायद्याप्रमाणे केसेस चालतात आणि त्या एरियामध्ये लोकॅलिटीमध्ये म्हणजे कोणत्या कायद्याच्या केस कोणत्या कायद्याप्रमाणे म्हणजे जास्त केसेस आहेत कोर्टामध्ये. तर ह्या गोष्टींचा तुम्ही रेग्युलर जर अभ्यास केला तर तुमची एक प्रॅक्टिस स्ट्रॉंग होऊ शकते. एक ट्रायल कोर्टामध्ये अर्निंग स्टेजला म्हणजे एक अर्लियर स्टेज जी असते ना त्या स्टेजला तुमची प्रॅक्टिस स्ट्रॉंग होऊ शकते. ओके, आणि दुसरं म्हणजे आता बघा जे नवीन ADVOCATE असतात त्यांना म्हणजे सुरुवातीला ग्रो होण्यामध्ये बराच वेळ लागतो जरासा. तर तुम्ही एक आयडिया अशी करू शकता की तुम्ही ADVOCATE झाल्याच्या नंतर तुम्ही लीगल एडचं जे ऑफिस असतं त्या ऑफिसला तुम्ही रोज येणं जाणं करायचं. तिथे जे लीगल एडचे अधिकारी असतात त्यांना विचारायचं म्हणजे आज कोणते कोणते अर्ज वगैरे आले किंवा काय आमची काही मदत लागेल का तुम्हाला, लीगल एडचे जर काही प्रोग्राम वगैरे असतील तर आम्ही देखील तुम्हाला हेल्प वगैरे करू. म्हणजे लीगल एड एक असं ऑफिस आहे तिकडनं तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी शिकायला भेटतील. आणि लीगल एडचे काही प्रोग्राम्स वगैरे असतात अरेंज करतात, त्या प्रोग्राम्समध्ये देखील पार्टिसिपेट करा तुम्ही. आणि त्याच्यानंतर सामाजिक ज्या ॲक्टिव्हिटी असतात समाजामध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतात तिथे देखील पार्टिसिपेट करा. म्हणजे त्याने काय होईल माहिती आहे का, एक तुमची ओळख निर्माण होईल समाजामध्ये. तुम्ही जर ADVOCATE आहात ना तर तुमची ओळख समाजामध्ये